नागपुरातील उच्चशिक्षित असलेल्या पत्नीला महिलांच्या किटी पार्टीत आणि मैत्रिणींनी आयोजित केलेल्या पार्टीत वारंवार जाण्याची सवय होती. काही महिन्यांपूर्वी त्या महिलेच्या मैत्रिणींनी वर्धा रोडवरील एका मोठ्या हॉटेलमध्ये किटी पार्टी आणि स्नेहमिलन आयोजित केलं होतं. रात्रभर चालणाऱ्या पार्टीत एस्कॉर्ट सर्व्हिस पुरवणाऱ्या कंपनीकडून काही जिगोलो पुरुष वेशा जे आहेत ते बोलवण्यात आले होते. पार्टी संपल्यानंतर दिल्लीतील एका जिगोलो युवकाचा मोबाईल क्रमांक महिलेनं घेतला. काही दिवसानंतर तिनं त्याला फोन केला. स्पेशल सर्व्हिस म्हणून विमानाचं तिकीट आणि मोबदला म्हणून 1 लाख रुपये त्या युवकानं मागितले. महिलेनं सर्व अटी मान्य करत पैसेही दिले. तेव्हापासून ही महिला त्या युवकाला पैसे देऊन दिल्लीवरून नागपुरात बोलवत होती. अनेकदा तो युवक नागपुरात येऊन गेला. दोघेही रात्रभर महागड्या हॉटेलमध्ये वेळ घालवत होते. पहाटेच्या सुमारास महिला घरी परत येत होती. दर महिन्याला त्या युवकासोबत रात्र घालवता यावी यासाठी महिला पतीला जेवणातून झोपेच्या गोळ्या देत होती. तो झोपल्यानंतर बाहेरून दार लावून ती कारनं वर्धा रोडवरील हॉटेलमध्ये जात होती. तिथं त्या युवकासोबत रात्र घालवायची. पहाटे घरी परत येत होती. हा प्रकार गेल्या काही महिन्यांपासून सुरू होता. परंतु पत्नीच्या वागण्यावर पतीला संशय आला. त्यानं पत्नी कुठे कुठे जाते याची माहिती घेण्यासाठी कारमध्ये GPS प्रणाली लावली. महिलेनं दिल्लीवरून जिगोलो युवकाला बोलावलं. रात्री पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या आणि मुलीला बाजूच्या रूममध्ये झोपवलं. कारनं थेट हॉटेल गाठलं. मुलीची प्रकृती बिघडल्यानं ती रात्री 1 वाजता उठली. आई न दिसल्यामुळं तिनं वडिलांना उठवलं. पत्नी बेपत्ता असल्यामुळं त्यानं कारचं लोकेशन तपासलं. कार एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये असल्याची माहिती मिळाली. तो भावाला घेऊन त्या हॉटेलमध्ये गेला. तिथं पत्नीच्या नावानं बुक असलेली खोली उघडायला लावली असता पत्नी एका युवकासोबत नको त्या अवस्थेत आढळून आली. त्यानं दोघांनाही तिथं मारहाण केली. प्रकरण पोलिसात गेलं. मात्र बदनामीच्या भीतीनं पतीनं तक्रार केली नाही. त्यानं पत्नीला लगेच माहेरी पाठवलं आणि तिच्या आईवडिलांना घडलेला प्रकार सांगितला. या घटनेची सध्या शहरभर जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.